शाकाहारी खाणाऱ्यांना आवडणाऱ्या भाज्यांमध्ये जितकी व्हरायटी दिसते त्याप्रमाणे नावडती भाजी हमखास एकच आढळून येते, ती म्हणजे कडू कारल्याची. पण औषधी गुणधर्मांनी युक्त कारल्याचं सेवन हे आपल्या आहारात नेहमी असावं हेही तितकंच खरं. म्हणूनच आज आपण बनवणार आहोत भाजीपेक्षा थोडी वेगळी चव असणारं कारल्याचं लोणचं. कारल्याचं लोणचं बनवण्यासाठी आपल्याला लागेल 2 ते 3 हिरवी कारली, 2 चमचे लाल मिरची पूड, अर्धा चमचा हळद, 1 लिंबू, अर्धा चमचा हिंग, चवीपुरतं मीठ आणि एक लहान वाटी मोहरीचं तेल. सर्वप्रथम कारल्याच्या चकत्या चिरून घ्या. या चकत्यांवर भरपूर मीठ घाला आणि संपूर्ण कारल्याला हाताने हे मीठ चोळून घ्या. आता 10 मिनिटं ही कारली मुरवत ठेवा. 10 मिनिटांनंतर कारल्याला पाणी सुटलेलं दिसेल. हे पाणी कारली दाबून दाबून पूर्णपणे वेगळं काढून घ्या. सर्व कारली पाण्यातून वेगळी काढून उरलेल्या पाण्यात कारल्याचा कडवटपणा उतरलेला दिसेल. आता पुन्हा एकदा ही कारली स्वच्छ पाण्यात धुवून घ्या. आता ही कारली उन्हात एक तासभर सुकवून घ्या. लक्षात ठेवा की लोणचं करताना कारल्यामध्ये पाणी अजिबात नसू नये, त्यामुळे तुम्ही कारली कापडातही बांधून यातील पाणी सुकवू शकता. सुकलेली कारली एका भांड्यात काढून मग यात लाल मिरची पूड आणि चवीपुरतं मीठ व लिंबाचा रस घाला आणि छान मिसळून घ्या.
यानंतर मोहरीच्या तापलेल्या तेलात हिंगाची फोडणी तयार करा व ही फोडणी पूर्णपणे गार होऊ द्या. फोडणी पूर्णपणे गार झाल्यानंतरच कारल्यामध्ये मिसळा आणि छान एकजीव करून घ्या. आता या लोणच्याला किमान 2 दिवस तरी कडकडीत ऊन दाखवा. तयार झालं वेगळ्या चवीचं व पौष्टिक असं कारल्याचं लोणचं.